होती गावामध्ये प्रभू अवतरला, जिकडे पाहावी तिकडे रूप दिसे मला.
नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. साईगडावर हनुमान पायी दिंडी सोहळ्याचा गजर. विनोदशेठ जैन परिवाराने केले स्वागत, जोपासली आध्यात्मिक परंपरा. सालाबादप्रमाणे आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ असणाऱ्या हनुमान पायी दिंडी सोहळ्याचे दानशूर व्यक्तिमत्व स्वर्गीय खुबेलालजी जैन यांची अस्मिता असणाऱ्या साईगडावर आगमन होताच पारंपरिक वाद्याच्या गजरात विनोदशेठ जैन परिवाराने स्वागत केले.
या ठिकाणी धन्यवाद देतो. भव्य दिव्य अशा स्वागतामध्ये आता दिंडी सोहळा या ठिकाणी.
लाडके NX या भव्य वस्त्रदालनाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड पुणे येथील जैन परिवार जरी शहरी भागात वास्तव्यास असला तरी या परिवाराची नाळ ग्रामीण भागाशी जोडलेली असून श्री क्षेत्र मांदळी नजीक स्वर्गीय खुबीलालजी चांदमलजी श्री शिमाळ जैन ट्रस्ट सेवारत आहे. स्वर्गीय खुबीलालजी जैन व स्वर्गीय ताराबाई खुबीलालजी जैन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जैन परिवार आध्यात्मिक सेवेत लीन दिसून आला. दिंडी चालक हरिभक्त परायण गोरक्ष महाराज नरवडे यांच्या सुयोग्य नियोजनाने हरिनामाचा जयघोष करत हनुमान पायी दिंडी सोहळा जैन फार्म हाऊसमध्ये विसावला असताना साधू संत येई घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीला साजेल अशा वातावरणामध्ये हरिभक्त परायण गोरक्ष महाराज नरवडे यांच्या श्रवणीय कीर्तनरूपी सेवेने उपस्थितांच्या हृदयाचा ठाव घेतला.
ब्राह्मणाच्या भूमिकेतून नवरदेव जन्मालाच येतो म्हणावं लागेल आणि नवरी जन्मालाच येते म्हणावं लागेल.
भूमिका ब्राह्मणाची महत्वाची. ब्राह्मणाने त्यांना नवरदेव केले, ब्राह्मणाने त्यांना नवरी केली. आता संस्कारानं शास्त्रानं दोघं एक आले, आता दोघं एकच राहणार आहे महाराज. तसा संतांच्या भूमिकेतून भक्त जन्माला येत असतो, संतांच्या भूमिकेतून देव सिद्ध होत असतो. पंढरीचा पांडुरंग अगोदरही होता महाराज, पण संत आले आणि तो विशेष सामान्य स्वरूपातला देव विशेष झाला आमच्या संतांनी केला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून भक्त समागमे सर्व भावे हरी, सर्व भावानं देव त्या भक्ताचा होत असतो. सर्व भावे हरी न सांगता करी सर्व. काय काय करतो? साठविल्या राही हृदय संपुष्टी. बघा आता ही काही गोष्ट लहान आहे का? नाही. तुम्हाला एकट्याला साधना करण्यासाठी एवढा प्रभू भावे ते
पोटी मूर्ती उभा साठविल राहे. हृदय संपो.
कोण आहे?
विनोद शेठ जैन परिवाराचे सुयोग्य नियोजन आणि फार्म व्यवस्थापक तथा कुस्ती निवेदक पहिलवान अशोक सकट व थेरगावच्या उपसरपंच रुक्मिणीताई सकट यांच्या अथक परिश्रमाने संपन्न झालेल्या या नेत्रदीपक सोहळ्यास बबिता जैन, संगीता जैन, मनोज जैन, जिग्नेश जैन, रुची जैन, आयुषी जैन, उर्वी जैन, कृतिका जैन, प्रस्म जैन, खिमचंद्र पुरोहित, मोहन माळी, पापा शेख, समस्त श्रीश्रीमाळ परिवार समवेत सकट परिवाराची सेवा लक्षणीय ठरली. भेटी लागी जीवा लागिलीसी आस या आतुरतेने भजन कीर्तन, विठ्ठल नामाचा जयघोष आणि मिष्टान्न भोजनाचा सुरेख संगम साधणाऱ्या या दिंडी सोहळ्यास असंख्य वारकरी, गावकरी उपस्थित होते. सर्वांनी या दिंडी सोहळ्याचा आनंद घेतला.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.